आपल्याशी संवाद साधतायत आदरणीय सौरभजी शिंदे बाबा. आपणास विनंती आहे, तरुणांचा श्वास आणि शेतकऱ्यांचा वाली, मतदारसंघाचा विश्वास अबाधित ठेवण्यासाठी ज्यांची इमानदारी, ज्यांची किंमत वाढवते, आदरणीय सौरभजी शिंदे बाबा.
अजिंक्यतारा प्रतापगड साखर उद्योग या उद्योगाच्या माध्यमातून होत असलेला आपला तिसरा गळीत हंगाम या आजच्या गव्हाण पूजन व गळीत हंगाम या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे नेते माननीय नामदार श्रीमंत छत्रपती Shivendraraje भोसले, तालुक्याचे नेते माननीय वसंतरावजी मानकुमरे भाऊ, अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन साळुंके साहेब, व्हाईस चेअरमन नामदेवजी सावंत, प्रतापगड सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन मर्डेकर तात्या, प्रतापगड सहकारी साखर कारखान्याचे इथं उपस्थित असलेले सर्वच संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती व सर्व संचालक, आपल्या ह्या अजिंक्यतारा प्रतापगड साखर उद्योगचे कार्यकारी संचालक म्हणून काम करत असलेले आपले मोहिते साहेब असतील, आमचे बिलारे साहेब असतील, लालसिंगराव बापूसाहेब शिंदे पतसंस्थेचे सर्व संचालक, खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक, या तालुक्याच्या जडणघडणमध्ये ज्यांनी प्रमुख भूमिका बजावली ते सर्वच आज इथं उपस्थित आहेत. मग आमचे मोहनदादा असतील, रविदादा असतील, मुळीक गुरुजी असतील, मच्छिंद्र आप्पा असतील, हवालदार अण्णा असतील, सगळेच आज इथं ताकदीचे उपस्थित आहेत. आमचे भाजपचे अध्यक्ष संदीप दादा परामणे असतील, सगळीच प्रमुख मंडळी आज इथं या गळीत हंगामाच्या शुभारंभाप्रसंगी उपस्थित आहेत. माझे पत्रकार मित्र सगळे इम्तियाज भाई असतील, दत्ताजी पवार, जमदाडे सर, लोखंडेताई, ज्यांच्या शुभ हस्ते आपण गव्हाणीचं पूजन केलं ते आपले 5 दाम्पत्य सुद्धा आज इथं आहेत, तुमचे सुद्धा स्वागत करतो. अजिंक्यतारा प्रतापगड उद्योग समूहाच्या माध्यमातून आपण आता हा तिसरा गळीत हंगामाचा शुभारंभ आज आपले आदरणीय महाराज साहेबांच्या हस्ते व तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीत आज आपण करत आहोत. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जावळी तालुक्यामध्ये उभा असलेला हा प्रतापगड कारखाना अजिंक्यतारा प्रतापगड साखर उद्योगच्या माध्यमातून पुन्हा एकदा जोमाने कार्यरत होत आहे. ऊसाचे ट्रॅक्टर या भागामध्ये ताते बघितलं की काकांची आणि भैयांची आठवण येते की जे स्वप्न त्यांनी या जावळी तालुक्यासाठी पाहिलं होतं की आपल्या ह्या तालुक्यामध्ये एक कारखाना उभा राहावा, येथील कामगारांना काम करायची संधी मिळावी आणि आपल्या विभागातला ऊस आपल्या हक्काच्या कारखान्याला जावा, या हेतूने या कारखान्याची निर्मिती झाली होती. आणि महाराज साहेबांच्या माध्यमातून आज आपण हे स्वप्न पूर्ण होताना बघत आहोत. ज्या पद्धतीने आपल्या कारखान्याची वाटचाल चालू आहे, आपण मागच्या वर्षी ऊसाची परिस्थिती कमी असताना आपण 2 लाखापर्यंत गाळप करू शकलो, परंतु यंदा ऊसाची परिस्थिती अतिशय चांगली आहे. थोडासा पावसाचा त्रास आपल्याला होत आहे, परंतु मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हे सगळे नैसर्गिक अडसर दूर होऊन अजिंक्यतारा प्रतापगड उद्योग या विभागातील, या तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम निश्चितपणे करेल. मला आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून सर्व ऊस उत्पादक शेतकरी असतील त्यांना सर्वांना विनंती करायची आहे की तुमचं आमचं हे हक्काचं सहकार मंदिर जर टिकवायचं असेल तर आपल्या विभागातला, या भागातला, आपल्या पै पाहुण्यांचा, मग तो वाई भाग असेल, कोरेगाव असेल, या सगळ्या विभागातला ऊस जास्तीत जास्त आपल्या कारखान्यावर कसा येईल त्याचं नियोजन तुम्हा सगळ्या मंडळींनी केलं तर आपला हा कारखाना सुद्धा जे आपण दराच्या स्पर्धेमध्ये उतरण्याची आपण जी पुढच्या काळामध्ये आपण जी प्रयत्न करत आहोत तो निश्चितपणे आपण प्रायव्हेट कारखान्यांबरोबर सुद्धा दराची स्पर्धा करू. पण आज ती वेळ नाहीये. आज आपल्याला सक्षमपणे ताकदीने उभं राहायचं असेल तर तुम्हा सगळ्या मंडळींचं सहकार्य या कारखान्याला निश्चितपणे पुढच्या काळामध्ये लागणार आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझे कर्मचारी असतील, अधिकारी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो की ह्या खडतर काळामध्ये कायम तुम्ही मॅनेजमेंटच्या पाठीशी ताकदीने उभा राहिलेला आहात. असाच पुढच्या काळामध्ये सुद्धा हातात हात घालून आपण सर्वजण हा प्रवास करूया आणि मला खात्री आहे हा येणारा जो गळीत हंगाम 2025-26 चा आहे तो आपण 3.5-4 लाखाच्या पुढे निश्चितपणे तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर जाऊ, हा विश्वास सुद्धा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. विकास कामांचं आपल्या विभागामध्ये जर आपण पाहिलं तर चांगल्या पद्धतीची कामं चालू आहेत. आपल्या या हॅम रोडचं काम चालू आहे. आजच्या महाराज साहेबांना फक्त विनंती करतो की आपली ऊसाची ज्यावेळेस वाहतूक इथं चालू होईल त्यावेळेस देसाईंना फक्त थोडंसं महाराज साहेब ह्या रस्त्यावर लक्ष द्यायला सांगा, कारण चाली पडली ट्रॅक्टरच्या चाकांनी तर त्रास आपल्याला थोडासा ह्या सीझनला भेडसावणार आहे. तुम्ही सांगितल्यावर तो निश्चितपणे आपल्याला तिथं मदत होईल, कारण टोळ्या यायला सुरुवात झाली आहे, बाजारपेठ फुलली आहे, सगळं वातावरण आपल्या या तालुक्यातलं कारखान्यामुळे चांगलं झालेलं आहे आणि त्याचं श्रेय फक्त आणि फक्त आपले नेते महाराज साहेब यांच्या माध्यमातून हे सगळं होऊ शकलं आहे, हे सर्वांसमोर इथं सांगणं गरजेचं आहे. कारण आजपर्यंत अनेक जण येऊन गेली, परंतु या सहकाराकडे एक वेगळ्या दृष्टिकोनाने बघणं जे गरजेचं होतं, तालुक्यातला जो सहकार हा ताकदीने उभा करण्याचं उद्दिष्ट होतं ते फक्त आणि फक्त Shivendrarajeंच्या माध्यमातून आपण आता होताना बघत आहोत. मग ती जावळी बँक असो, कारखाना असो, संघ असो, बाजार समिती असो, सगळ्याच पद्धतीने महाराज साहेबांचं काम आपल्या ह्या तालुक्यामध्ये, विभागामध्ये चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि हा विकासाचा सर्वांगीण रथ जो आहे हा असाच अविरत चालू ठेवायचा आहे असेल तर आपल्याला महाराज साहेबांच्या पाठीशी ताकदीने उभं राहणं भविष्याच्या काळात सुद्धा गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने आपण सगळे ताकदीने आपल्या या तालुक्याच्या विकासामध्ये हातभार लावायचं काम सर्वजण मिळून करूया. आगामी निवडणुका सुद्धा आता चालू झालेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांची चर्चा गुरुजी सुरू आहे आणि त्या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगतो की महाराज साहेब देतील ते उमेदवार, मग ते पंचायत समितीचे असतील 6 आणि जिल्हा परिषदेचे 3, ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की ती ताकदीने निवडून आणायची आहे. आणि त्यामुळे भाऊ तुम्हाला एका हारामध्ये महाराज साहेबांबरोबर आम्ही आज ठेवले, काहीतरी पुढे गटात गडबड मागच्या वेळेस सारखी करू नका, वरचा खाली कोण आता यंदा आणू नका.
आणि अशा पद्धतीने आपण एक चांगल्या पद्धतीचं निवडणुकीला सामोरं जाऊ. महाराज साहेबांचे हात आता महाराष्ट्र राज्यामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना सगळ्या राज्याचं लक्ष हे महाराज साहेबांच्या मतदारसंघाकडे लागलेलं असणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना, सगळ्यांना विनंती करतो की आपल्यातले हेवे दावे सगळे बाजूला ठेवून महाराज साहेबांच्या पाठीशी हा तालुका 100% उभा आहे हे दाखवून द्यायची वेळ भविष्यात आपल्याला आलेली आहे. आणि हा सर्व तालुका भाजपमय करून दाखवून आपण महाराज साहेबांचे राज्यामध्ये जी त्यांना जबाबदारी दिलेली आहे ती अतिशय योग्य दिलेली आहे, सार्थ दिलेली आहे, हे ठरवायचं काम आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सहकाऱ्यांच्या हातात आहे आणि ते आपण निश्चितपणे पुढच्या काळामध्ये करू. आजच्या ह्या कार्यक्रमाला तुम्ही सगळेजण आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल सभासद, ऊस उत्पादक, शेतकरी, कामगार वर्ग, अधिकारी वर्ग, तालुक्यातली सगळी प्रमुख, एखाद्याचं नाव विसरलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. सगळेजण आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर व्यक्त होतात आदरणीय वसंतरावजी मानकुमरे साहेब. यानंतर व्यक्त होतात आदरणीय बाबाराजे. संपर्काची रेंज जर चांगली असेल तर माणसाचं नेटवर्क कधी तुटत नाही. अशा जनसामान्यांच्या प्रश्नाला कटिबद्धतेनं न्याय देणारे आणि 24 तास जनतेसाठी अहोरात्र राहणारे आदरणीय बाबाराजे.
आज आपल्या प्रतापगड सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर अजिंक्यतारा प्रतापगड उद्योग समूहाच्या आपल्या या गळीत हंगामाचा शुभारंभ आपण आज या ठिकाणी केलेला आहे. मोळी टाकून त्याचबरोबर गव्हाण पूजन करून आज आपण विधिवत शुभारंभ केला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक आणि आपल्या तालुक्याचे नेते माननीय वसंतराव मानकुमरे, प्रतापगड कारखान्याचे चेअरमन माननीय सौरभबाबा शिंदे, त्याचबरोबर मालोजी अण्णा शिंदे, अजिंक्यताऱ्याचे चेअरमन माननीय यशवंत हरी साळुंके नाना, व्हाईस चेअरमन नामदेवराव सावंत, प्रतापगडचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट मर्डेकर वकील साहेब, त्याचबरोबर माननीय रवी परामने, मोहनराव शिंदे, मोहित गुरुजी, आमचे सर्जेराव नाना, बुवासाहेब पिसाळ, सर्व आता सर बाळासाहेब निकम, इंद्रजित नाईक, संदीप परामने आपले भाजपचे अध्यक्ष, पत्रकार बंधू सगळे, त्याचबरोबर गीताताई भाजपच्या उपाध्यक्षा आपल्या पक्षाच्या, त्याचबरोबर महेश आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आणि सगळे जे दाम्पत्य या ठिकाणी पूजेला बसले, मोळी टाकायला होते, ते सर्व सभासद बंधू भगिनी, सर्व कामगार बंधू, अधिकारी, बिलारे साहेब असतील, मोहिते साहेब असतील आणि सगळे राजू महाडिक, दत्ता शेठ, सगळे समाधान पोपळे, तर सगळीच मान्यवर आहेत. समोर पण आपण सगळे मान्यवर सगळेजण आहात. सगळ्यांचं मी या कार्यक्रमाला मनापासून स्वागत करतो. आज आपण प्रतापगडचा तिसरा हंगाम आपण अजिंक्यतारा प्रतापगड उद्योग समूहाच्या माध्यमातून सुरू केलेला आहे. कैलासवासी लालसिंगराव काका, कैलासवासी भैयासाहेब आणि अजिंक्यतारा ज्यांनी उभा केला कैलासवासी भाऊसाहेब महाराज, आज यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं ही सर्व वाटचाल जी आहे ती आपली सर्वांची चालू आहे. आज हंगाम सुरू करत असताना तसं पाहिजे तर हंगामाच्या तयारी ज्या आहेत त्या आपण संपूर्ण केलेल्या आहेत. यंदाच्या वर्षी यंत्रणेची उपलब्धता थोडी गेल्या वर्षीपेक्षा चांगली राहील हे मला आधीच या ठिकाणी सांगावंसं वाटतं. गेल्या वर्षी थोडी यंत्रणा आपल्याला म्हणावी तशी मिळाली नाही, थोडा आपण कमी पडलो यंत्रणेच्या बाबतीत. तर यावर्षी यंत्रणा आपली चांगली, चांगल्या पद्धतीनं हजेरी राहील आणि चांगल्या पद्धतीनं पुरवठा ऊसाचा जो आहे तो आपल्याकडं केला जाईल, होईल, हे आपल्याला या निमित्तानं सांगायचंय. बाकी मशिनरी असेल, त्याचे दुरुस्ती असतील, रिपेअर्स असतील, या सर्व गोष्टी आपण नीटनेटक्या केलेल्या आहेत. कामगारांनी पूर्ण म्हणजे मन लावून इथली सगळी जी कामं आहेत ती वेळच्या वेळी संपवायची कशी, त्याच्या ट्रायल्स वगैरे ज्या आहेत त्या घ्यायच्या वगैरे सगळे जे आहे त्या अधिकारी, कामगार वगैरे सगळ्यांनी, बिलारे साहेब वगैरे सगळ्यांनी केलंय. त्यामुळे त्यांचं नक्कीच मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना पण शुभेच्छा देतो की येणारा हंगाम हा आपला म्हणजे सुरू करतोय किंवा पार पाडणार आहे. बाबांनी थोडंफार त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की आज आपल्याला स्पर्धेत उतरायचंय, आज आपल्याला स्पर्धा करायची आहे. आज आमची पण अपेक्षा आहे, आमची पण इच्छा आहे, दोन्ही कारखान्याचे संचालक मंडळ, मग प्रतापगडचं असेल, अजिंक्याचं असेल, आमच्या दोन्ही संचालक मंडळाची इच्छा आहे की आपल्या शेतकऱ्याचं नुकसान मात्र शंका नाही. आणि मग यासाठी आपल्याला स्पर्धा करायला लागणार आहे. आणि शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण शाळेत असताना इतर ठिकाणी कॉलेजला वगैरे छोट्या मोठ्या स्पर्धांमध्ये आपण भाग घेतो किंवा आपली पण आता मुलं स्पर्धांमध्ये भाग घेतात. तर स्पर्धा करायची म्हटली की भाऊ आधी सराव करायला लागतो.
डायरेक्ट तुम्ही स्पर्धेला उतरू शकत नाही. स्पर्धेच्या आधी प्रॅक्टिस जी आहे ती प्रॅक्टिस आधी करायला लागते. आता ती 2-3 हंगाम जे आपले ते प्रॅक्टिसचे आहेत असं म्हणावं लागेल आणि मग आपल्याला स्पर्धेला उतरावं लागेल, हे लक्षात घ्या. एकदमच आपण स्पर्धेला गेलो तर आपण अडचणी आपल्या पुढच्या ज्या त्या वाढणार आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, बाबांनी जी सांगितलं ती बरोबर आहे की स्पर्धा करायची आहे, पण आता आमची तुम्हाला विनंती आहे शेतकरी म्हणून, सभासद म्हणून, ऊस उत्पादक म्हणून, की या तालुक्यातला सगळा ऊस हा प्रतापगडला आला पाहिजे, ह्याच्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. संचालक मंडळ म्हणून आमची जी जबाबदारी आहे की हे सगळं काटकसरीत चालावं, कमीत कमी खर्चात चालावं, चुकीच्या पद्धतीनं खर्च इथं झाला नाही पाहिजे. कारखान्याला लागणारं पहिलं तर ऊसाचं पेमेंट, दुसरं बँकेकडनं घेतलेल्या ऊस जी आहे त्या कर्जाची परतफेड, तिसरं कामगारांचे पगार आणि नंतर मग कारखान्याचे जे रिपेअर्स वगैरे आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ह्याच्यातनं बसवायला लागतात. त्यामुळे हे करत असताना आपल्याकडं उत्पन्नाचे स्रोत जे आहेत ते थोडे मर्यादित आहेत. आपल्याकडे असं काही फार आपले हंगाम यापूर्वी चांगले झाले किंवा आपल्याकडे काही आर्थिक नियोजन आपलं बँकेमध्ये होतं, आपण करून ठेवलं होतं किंवा आपले पैसे शिल्लक होते, कुठं आपली साखर सीझन पूर्वीचा चालू करताना आपली होती वगैरे, असं काही नाही. आपल्याला सगळं जे ही सुरुवात नवीन आपली दरवर्षी असती आणि म्हणून आपल्याला काटकसरीत हे सगळं चालवायचंय. आम्ही संचालक म्हणून, दोन्ही कारखान्याचे संचालक म्हणून, दोन्ही कारखान्याचे आम्ही एकत्र येऊन जे आहे ते जेवढं काटकसरीमध्ये आम्हाला चालवायला येतं तेवढं मोल्या कशी मिळवता येईल तेवढं मिळवलंय. आपली सुद्धा साखर, प्रतापगडची साखर ही मी आता परवा दिवशी आमच्या अजिंक्यच्या साखर विक्रीचे जे काम बघतो शरद म्हणून आहे आरपळचे आपला शरद पवार, त्याच्याशी बोलत होतो. तो म्हटला अजिंक्यची साखर म्हटला बाबा साधारण 3870, 3880, 3890 न विकली गेली. मी म्हटलं प्रतापगडची किती न विकली गेली? तो म्हटला प्रतापगडची पण बाबा साखर साधारण 3840, 3860 पर्यंत विकली गेली. त्यामुळे एवढा साखरेला सुद्धा उच्चांकी दर आपण आपल्या कारखान्याच्या मिळवला हे लक्षात ठेवा. आज आपण कुठेही साखर बाजार तोडून, मार्केट तोडून किंवा काही ठिकाणी फार वेगळे प्रकार होतात. म्हणजे मार्केट जर 3800ला चाललं असतं तर संचालक मंडळ साखर 3700ला विकतं आणि 100 रुपये जे आहेत त्याचं काय होतंय आता तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे वरचं जे मार्केटमधला, ही वस्तुस्थिती आहे, मी खोटं नाही सांगत. काही कारखाने जे असेच जिथं मॅनेजमेंट नीट नाही, जिथं लक्ष दिलं जातं त्या ठिकाणी असं होतं की अशा पद्धतीनं मार्केट तोडायचं आणि मधला फरक जो आहे तो इम्तियाजभाई वेगळ्या पद्धतीनं घ्यायचा. हे प्रकार साखर उद्योगामध्ये होतात, ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला पैशाची गरज आहे, आपल्याला पैशाची अडचण आहे, पण हे असताना सुद्धा मार्केट तोडून साखर बगास आणि मोलासेस विकायचं नाही, ही स्पष्ट भूमिका आमची आहे. कारण जेवढा जास्तीत जास्त पैसा आपल्याला आपल्या या उत्पन्नातनं, आपली जी काही साधनं आहेत उत्पन्नाची, यातनं जेवढा मिळेल तेवढा आपल्याला कुठं शेतकऱ्यांना थोडंफार देता येईल, बँकेला थोडंफार देता येईल, कामगारांना थोडंफार देता येईल आणि आपली आर्थिक घडी जी आहे ती नीटनेटकी बसवता येईल. या दृष्टीनं आमचं हे सगळं नियोजन जे आहे हे चालू असतं. आता ही झाली आमच्या नियोजनाची बाजू. आता विषय येतो तो तुमच्यापर्यंत येतो. शेतकरी म्हणून तुम्ही आता तुमचे सभासद उत्पादक म्हणून किंवा या तालुक्याचे सर्व शेतकरी म्हणून तुम्ही सुद्धा आता तुमची जबाबदारी उचलली पाहिजे की आपला ऊस प्रतापगडला कसा येईल, बाहेरच्या कारखान्यांना जाणार नाही. एकतर आपल्या तालुक्यात ऊस कमी आहे, ऊस कमी असताना आपण गेटकेटला जाऊन ऊस आणतोय, आपण भोरला जातोय, आपण फलटणला जातोय, आपण वाईला जातोय, कोरेगाव असेल, या सर्व तालुक्यांमध्ये आपल्या टोळ्या जिथं आपल्याला ऊस मिळेल तिथं आपण टाकतो आणि एवढा आपण गाळप करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग असं असताना काही वेळेला आपलीच लोक, आपलेच कार्यकर्ते, आपल्याच मतदारसंघातले किंवा आपल्याच तालुक्यातले लोक बाहेर ऊस घालवतात, बाहेरच्या कारखान्याला ऊस देतात. मला माहिती आहे की थोडं दरामध्ये आपला दर आणि बाहेरच्या ह्याच्यामध्ये थोडी तफावत आहे. आपण भोईंद वगैरे यांचा दर शक्यतो एकसारखा आपण ठेवतो, फार त्यात काय फरक पडून देत नाही किंवा फरक नसतो. पण जे मोठे कारखाने आहेत, मग जरंडेश्वर असेल, अजिंक्य असेल, सह्याद्री असेल, जयवंत असेल, या कारखान्यांशी आज आपण स्पर्धा करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज आपण या कारखान्यांचा एवढा दर आपल्या कारखान्याला देता येणं शक्य नाही, ही वस्तुस्थिती आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण तो दर द्यायला आपण जर प्रयत्न केला किंवा त्या याला जर पोहोचण्याचा प्रयत्न केला तर कारखाना चालवणं फार अवघड होणार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचं फार नुकसान त्यांना सहन करायला लागणार नाही आणि कारखाना पण नीटनेटका चालला पाहिजे. इथं पण लागणारा खर्च जो आहे, सीझन चालू केला, आता डिझेलला पैसे लागतात, इतर याला पैसे लागतात, पोती आहेत, चुना आहे, गंधक आहे, सल्फर आहे, या गोष्टी आपल्याला आणायला लागतात. दर रेग्युलर कामगारांचे पगार, हा खर्च आपला जो आहे तो चालूच आहे, चालूच असतो. मग या सगळ्या गोष्टीला शेवटी चालू ह्याच्यात पैसे लागतात. त्यामुळं नुसतंच आपण दराला पैसे जर सगळे वापरून टाकले तर या गोष्टी करायला आपल्याकडे पैसा राहणार नाही आणि आपल्याला कारखाना चालवताना फार मोठ्या अडचणींना तोंड द्यायला लागेल. म्हणून हे सगळं गणित जे आहे हे बसवून आपल्याला पुढे जायला लागतंय आणि त्यासाठी कुठेतरी शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या तालुक्यातली संस्था आहे, आपण लालसिंग काकांचं नाव घेतो, आपण भैयासाहेबांचं नाव घेतो, आपण तालुक्याची संस्था म्हणतो. या तालुक्याच्या संस्थेला न्याय मिळाला पाहिजे, ही तालुक्याची संस्था मोठी झाली पाहिजे, इथं आपल्या तालुक्याची मुलं कामगार म्हणून काम करतात त्यामुळे त्यांना पगार मिळाला पाहिजे, त्यांचे संस्था नीटनेटके चालली पाहिजे, हे सगळं आपण बोलतो. पण ज्या वेळेला ऊसाची उपलब्धता किंवा ऊस पुरवठा करायच्या वेळेला काही प्रमाणामध्ये बाहेर जो ऊस जातो, ही मला खऱ्या अर्थानं वाटतं की दुर्दैवाची गोष्ट आहे. मला माहित आहे 1-2 वर्ष आपल्याला थोडं नुकसान सहन करायला लागेल, आपल्याला इतरांपेक्षा 100 रुपयाच्या आसपास किंवा एक 100-200 रुपये आपण म्हणू टनाला कमी घ्यायला लागतील. पण शेवटी आज जे आपण कमी घेणार आहे ते कुठेतरी पुढं आपल्या कारखान्याच्या माध्यमातून भरून निघणार आहे, हे लक्षात घ्या. आज ना उद्या आपली परिस्थिती, आपण जर सगळं नीटनेटकं चालवलं, नीटनेटकं आपण नियोजन केलं, चांगला आपला जर हंगाम पार पडला तर आज जे आपण थोडं म्हणजे आपल्या ताटामध्ये आपल्या वाटीमध्ये जे कमी वाढलं जातंय, उद्या आपल्याला हाच कारखाना पोट भरून आपल्याला खायला जेवायला देणार आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांनी कारखान्याला आपला सर्व ऊस जावळी तालुक्यातला द्यावा ही माझी विनंती आहे. इथं संचालक मंडळ म्हणून आम्ही अतिशय बारकाईनं अतिशय काटकसरीनं काम करतोय. कुठेही खर्चाच्या बाबतीमध्ये आम्ही ढिला हात कधी दिलेला नाही, चुकीच्या पद्धतीनं खर्च आम्ही कोणी केलेला नाही, चुकीच्या पद्धतीनं साखर बगॅस मोलॅसेस विकलेला नाही. सगळ्या याच्यातनं कुठेही व्यवहार जो आहे हा अर्धवट राहिलाय किंवा व्यवहार आपला पूर्ण असं पण झालेलं नाही. ज्या पैशाला आपण ज्या गोष्टी दिल्या त्या गोष्टी जे किंवा त्या उत्पादनाचे पैसे कारखान्याकडे जमा झाल्याशिवाय आपण ते डिलिव्हरी किंवा आपण ताब्यात दिल्या नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे सगळं आम्ही इथं बघतोय. आता तुम्ही फक्त आम्हाला सहकार्य करा ही विनंती आजच्या या गळीत हंगामाच्या शुभारंभाच्या निमित्तानं आहे. या वर्षी सुद्धा आम्ही यंत्रणा भरत असताना थोडं जास्त लक्ष दिलं, थोडं यंत्रणा आपल्या गेल्या वर्षी कमी पडली तेव्हा आपल्याला ऊस म्हणावा तसा आणता आला नाही, वस्तुस्थिती आहे. पण यावर्षी बऱ्यापैकी एक चांगली यंत्रणा आपल्या इथं हजर होईल. ट्रकची यंत्रणा पण आपण भरली आहे, का तर आपल्याला गेटपेनला जायला लागतं, लांबनं ऊस आणायला म्हटलं तर ट्रक आपल्याला लागतात, ती पण यंत्रणा जाणीवपूर्वक आपण भरली आहे. किंवा समजा आपल्या आजूबाजूला ऊसाची पळवापळवी झाली, आपल्याला लांब जायला लागलं तर थोडं ट्रकची यंत्रणा पण आपल्या हातामध्ये असली पाहिजे, त्याचं पण नियोजन आपण केलंय, ती पण सुरू आहे. आता थोडं निसर्गापुढं काहीच आपण करू शकत नाही, पाऊस लांबतच चाललाय, पाऊस संपतोय नाही संपत काय आता माहित नाही. मला वाटतं आता सलग 6 महिने आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय, म्हणजे कुठला महिना बिन पावसाचा गेलाय असं मला तर वाटत नाही. मे पासून जे पाऊस सुरू आहे ते आता नोव्हेंबर चालू व्हायची वेळ आली तरी पावसाचं वातावरण आहे तसं ही वस्तुस्थिती आहे. शेवटी निसर्ग आहे, निसर्गापुढे काय आपण जाऊ शकत नाही, पण शेवटी आपली तयारी पूर्ण आहे, आपण तयारी सगळी केली आहे आणि नक्की हंगाम हा आम्ही यशस्वीरित्या पार पाडू. आज मशिनरीचे जेवढे गरजेचे होते सर्व कामं आपण करून ठेवलेली आहेत. काही कामं आम्हाला प्रयत्न करून थोडी पुढे ढकलता आली, ती आम्ही पुढे सुद्धा ढकलली. बॉयलरची यंदा थोडी कामं निघणार होती, पण आम्ही ज्या काही दुरुस्ती आहेत त्या केल्या आणि त्यांना पण विनंती केली की बाबा साहेब आम्हाला यावर्षी बॉयलर उघडायला लावू नका, आम्ही एवढा खर्च करू शकणार नाही, आम्हाला एखादा सीझन वाढवून द्या. आणि त्यांनी सुद्धा मान्य केलं. चेकिंग म्हणजे तपासणी करून नुसतं फोन केला आणि बोललं, येऊन त्यांनी चेकिंग केलं आणि जे आपण दुरुस्ती करतोय त्या ह्याच्यामध्ये बॉयलर सीझनमध्ये नीटनेटका चालू शकतो हे त्यांनी हे करून थोडं बॉयलरचं काम आपण पुढे ढकललं. तेव्हा अशा पद्धतीनं जेवढे पैसे वाचवता येतील तेवढे आम्ही वाचवतोय. आता तुम्ही फक्त ऊसाचा पुरवठा जो आहे तो सर्वांच्या माध्यमातून चांगला व्हावा. आपल्या प्रतापगड कारखान्याचा जरी प्रवास आपला खडतर सुरू झाला असला तरी आज ना उद्या हा हायवेवर आपला कारखाना आपल्याला आणायचा आहे आणि प्रवास जो आहे तो पुढं सुसाट वेगामध्ये आपल्याला करायचा आहे, लक्षात घ्या. पण त्यासाठी तुमचं शेतकरी, उत्पादक, बिगर सभासद जे सर्व तालुक्यातले आहेत, तुमचं सगळ्यांचं फार मोठ्या प्रमाणावर सहकार्य या कारखान्याला, या संस्थेला मिळणं गरजेचं आहे. तर आपण हे पुढचं जे बोलतोय ते सगळं आपण करू शकतो. फक्त आमच्या नियोजनावर किंवा फक्त कामगारांच्या म्हणजे त्यागावर कारखाना हंगाम करू शकत नाही, लक्षात ठेवा. नुसतं आम्ही संचालक म्हणून इथं मशिनरी तयार करायची, कामगारांनी पगार कमी पगारावर काम करायचं पण कारखाना तयार करायचा आणि तालुक्यातला ऊस मात्र आपण बाहेर घालवायचा, या याच्यावर कारखाना चालू शकत नाही, लक्षात घ्या. जसं कामगार सोसतात, जसं संचालक मंडळ आकडता हात सगळ्या गोष्टी ठेवते किंवा खर्च नाही झाला पाहिजे, खर्चावर मर्यादा राहिली पाहिजे, त्या पद्धतीनं आपण सुद्धा ऊसाच्या बाबतीमध्ये ठाम राहिलं पाहिजे की माझा ऊस माझ्या तालुक्यातल्या माझ्या कारखान्याला म्हणजे प्रतापगड कारखान्यालाच मी पाठवणार, हे आपण मनामध्ये ठाम ठेवलं पाहिजे. तर आपण अडचणीतनं बाहेर पडत पडत जाणार आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि म्हणून या वर्षीचा आपला पिकवलेला सर्व ऊस, प्रत्येकानं तो पिकवलेला सगळा ऊस हा प्रतापगडला पाठवावा ही विनंती आपल्या सर्वांना करतो. गट तट वगैरे इथं बघितले जात नाहीत.
नोंदी घेताना, ऊस तोडी देताना कुठेही गटातटाचा म्हणून आपण काही करत नाही, कुठेही गटातटाची आपण भूमिका घेत नाही, ही वस्तुस्थिती आहे. निवडणुका जरी जवळ असल्या, निवडणुका जरी लागणार असल्या तरी गटातटाचं राजकारण हे कारखान्यामध्ये आम्ही आणत नाही. ते आम्ही गेल्या 3 हंगामामध्ये दाखवून दिलेलं आहे. म्हणजे तिन्ही याच्यामध्ये आम्ही दाखवले की असलं काय आपण इथं करत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा सगळ्यांनी कुठलेही गटतट म्हणजे आपल्या सगळ्यांना नाही पण बाकीच्यांना पण सांगावं की कुणी गटतट डोक्यात ठेवून कारखान्याच्या बाबतीत आकस ठेवू नका. सरळ हातानं, मुक्त हातानं कारखान्याला मदत करा आणि कारखान्याला हंगाम यशस्वी करण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करा. या वर्षीचा हंगाम वकील साहेब म्हणले तसा 4 लाख जर आपण या वर्षी गाळप करू शकलो तर मला वाटतंय फार मोठं कारखान्याला एक ज्याला आपण रिलीफ म्हणू किंवा ज्याला आपण एक फार मोठं सुटकेचा श्वास म्हणतो ना आपण, तो आपण घेऊ शकणार आहे. कुठेतरी 4 लाखाचं गाळप जर आपण केलं तर बँक, कामगार पगार, पुढचे कारखान्याचे खर्च आणि ऊस पेमेंट या सगळ्या गोष्टी करायला आपल्याला आधार मिळणार आहे किंवा थोडा आपल्याला म्हणजे मार्ग आपल्याला चांगला सापडणार आहे हे लक्षात घ्या. आणि म्हणून तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे एवढा आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. थोडी यंत्रणा बाहेर टाकायला लागणार, थोडी म्हणण्यापेक्षा जास्त यंत्रणा बाहेर टाकायला लागणार, कारण आपण जास्त गेटकेनवर अवलंबून आहे. आपल्या तालुक्यात तेवढा ऊस नाही, मग जास्त आपण गेटकेनवर अवलंबून आहे. त्यामुळे थोडं तालुक्यातली यंत्रणा इथं एखाद्या वेळेस कमी राहील बाहेरच्यापेक्षा. नंतरच्या काळामध्ये जसं आपलं टार्गेट आपल्याला अचीव होतंय किंवा टार्गेट आपण गाठतोय म्हटलं शेवटी शेवटी जरा बाहेरचा ऊस आधी आणल्यानंतर मग तालुक्यामध्ये यंत्रणा आपण मोठ्या प्रमाणावर वाढवू, अशा पद्धतीनं थोडं नियोजन आपल्याला करायला लागणार आहे. त्याच्याशिवाय हे जे गणित आहे 4 लाखाचं हे बसू शकणार नाही, हे आपण लक्षात ठेवावं ही विनंती आहे. त्यामुळे सगळ्यांनी कारखाना प्रशासनाला, अजिंक्यतारा प्रतापगड उद्योग समूहाला सहकार्य करावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.